तर नमस्कार मित्रांनो, मी आली बघा शेळव्याला, मामीकडे आली आहे. मामीनंच मला बोलवलं होतं.
ये म्हणलं जाशील जेवून खाऊन काय ग पोटात दुखतंय म्हणल्यावर म्हणलं ये. मला बी येणं होत नाही ग, रानात काम चालू आहे.
त्यांचं काम चालू आहे बरं का, रानात शेवगा लावलाय, फवारणी त्यात चालू आहे. त्या मग मी पण चालली होती तिकडं. मग म्हणल्या येता येता येऊन जा, काय रस्त्यावर असल्यामुळं येऊन जा म्हणल्या, लगेच जाशील काय थांबू नको काय नाही, थोड्या बसून काय होतंय काय नाही सांग म्हणल्या. मला चैन पडत नाही व इथं राहिल्यामुळं ती सांदा काळजी राहते. पहिला फोन यांचाच असतो मला, त्यामुळं. आणि त्यात काय झालं, अचानक दुखत असल्यामुळं मी काय ह्यांना सांगितलं नाही, तशीच गेली तिकडं. आणि त्यात मामीला परत कळल्यामुळं मामी तशा म्हणल्या मला. तर यायच्या बघा, यायच्या पुढं कसा स्वयंपाक ते केलाय बघा, सगळं टकाटक म्हणजे सगळं उरकून. आता मला बरं पण वाटतंय, त्यामुळं जरा बरं आहे बरं का. आता काय नाही, गेल्यावर तिथं काय आपलं असेल ती कामं राहिलेली ती करायची, पण लय दुखत होतं त्यामुळं आलती इकडं. कसं केलंय स्वयंपाक, भाकरी केल्या त्या ज्वारीच्या, अजून काय काय केलं मामी, भात भाजी केली, सगळं केलंय बघा.
गरगटा केलाय.
गरगट्टा केलाय या बाई, कशाच गरगटा ना म्हणजे चुक्याचा.
सुक्याला.
आणि ती रानातली भाजी आहे बरं का, रानातच सगळं मामीनं.
हम्म.
आता ह्या बघा देवपूजा तर केली आहे, तर किती छान अशी देवपूजा केली आहे बघा. फुलं ती एकदम मस्त आहे ती. इकडं ताई खेळती आपली, लय लय सतावलं बघा. तुम्ही म्हणचाल माहेरनं चालली होती, कसं असतं माहेरनं जायचं म्हणलं की साडी चोळी लिकीला आणि बांगड्या. हो का, हे अण्णानं मला येतानाच बांगड्या भरल्यावर इष्टीचा प्रवास केला या, म्हणून एवढं तोंड सपकलं, नाही तर म्हणचाल किती व म्हणजे खटाळेवणी ती दिसती या. तर कसं आहे इष्टीनं म्हणजे कसं उंबऱ्यावनं पंढरपूरला, पंढरपूरला तिथं बांगड्या ती घातल्या आणि मग तिथनं इकडं आलो या. आणि आता पण जायचं आहे घरी, ह्यानी यायला लागले तर या, मग ह्यानी यायचं आहे तर म्हणूनच चालू आहे की एवढी तयारी.
हम्म डाळ कांदा गरगटा भात भाकरी.
हां, जावा यायचं आहे म्हणले नका ग त्यांना तेवढं तरी, मग लाडाचा जावई सासरवाडीला यायचं आहे म्हणल्यावर नको बा तेवढं तरी.
नको काय मग तुम्हाला मानपान करायला. पुन्हा म्हणणार आहे ना काय केलं आम्हाला जेवण म्हणणार हो.
हां, तर बघा चालू आहे मामीचं पण बरं वाटतं व असं काहीतरी वेगळं. आणि तुम्ही म्हणचाल सारखं माहेरला, काय झालं माहिती आहे का, दिवाळीला येऊन गेली पण परतच्याला सणावाराला कोण पण कुठं तर आता लेक आहे म्हणल्यावर माहेरला जातीस, दिवाळी म्हणल्यावर येणं जाणं राहतच की. होय मामी, मामी पण जाऊन आल्या परत, दिवाळी झाल्यावर गेलत्या पण मामी.
मी गेलती चार पाच दिवस.
कसं आहे माहिती आहे का, वाईट घटना घडली होती. मा मामीचं वडील हां पुण्यतिथी होती, मामीचं वडील पण राहिले नाही तर बरं का, तिसरं
वडिलांचं पुण्यतिथी. बहिणीच्या डवाळ जेवण होतं.
तिकडून तसं गेली तिकडं.
गेलता वे तर मला सांगत होत्या मी गेलती म्हणून. ती माहेरला प्रत्येकाला ओढ असते, पण ह्या बारीने मी सुखानं माहेरला आली नव्हती. कुठंतरी माझं म्हणजे तब्येत बरी नव्हती म्हणून मी आलती. आता राहिले व्यवस्थित झाले, मी माघारी रिटर्न चालली आहे. खरं नांदायचं ते नांदायचं खरं असतं, जावं लागतं एक ना एक दिवस ती माघारी रिटर्न जावं लागतं. वय मामी, कोण पण असू दे तिथं
हा मग कोण का असू दे, माहेर किती दिवसाचं, चारच दिवसाचं.
दिवसाचं असतं.
चार दिवसच गोड लागतं ती, लय दिवस राहिलो काय.
नाही या उठा का ती ताई कडकड करायला लागली आणि म्हणते तर तिला बांधून टाक. एवढी एवढी कडकड करते ना काय सांगू नका.
आल्या आल्या किती कुंकूची सांडणी.
<laughs> लय करमती काय हो, काय नाही देवापसलं कुंकू घेऊन कपाळाला.
कडकडी आहे कडकडी.
हां तिला कसं आहे माहिती आहे का मामी, तिला लावायची सवय शाळेत जायची.
शाळेत घालून घ्या ग.
शाळेत शाळेत पाठवलं ना लेकरं तशी येड्यावानी करत नाही ती हो, लय येड्यावानी करत.
तू घरी शिकवावं जरा तिला काय बी सी डी काय तर. काय शिकवत नाही, स्वतःची बारावी झाली काय कामाची नाही ती.
शिकवते की. आयो मामी तुम्ही पण तसंच म्हणा, हे म्हणते तर ते कमी आहे तुम्ही म्हणायला लागलाय आता.
काय कामाचं सांग बरं तुझं. शिकून घरीच राहते अजून काम बी नाही, शेतात जायचं लय काम नसतं तुला.
होय मग बर मग तिला
मग रोज थोडा तासभरच अभ्यास घेतला तिचा तर किती भारी होईल.
जमतंय ना.
मग तासच घालवायचं ते
नाही थोडं जरा तिच्याकडे लक्ष द्यावं लागतंय का मला. आता मामी एवढ्या सांगते ते म्हणल्या द्यावं लागतंय.
मग
<laughs> मग काय तर बघा बघ
अगं पोरगी शिकली प्रगती झाली म्हणून.
मग काय तर कसं आहे बाई.
तू अडाणी ठेवशील माळावर नेऊन तिला.
नाही नाही अडाणी कसं तिने शिकली तर कुठं तर चांगलं होईल तिचं आहे ना.
मग तू आता सुरुवात शिकवायची चालू केलं मग ती शाळेत थांबायचीच नाही परत.
बरोबर आहे. कसं आहे बघा मामीचं, माझ्या चुका काढायला लागल्या त्या काय मला
मग चूक काय बाची असली तर काय चूक काय आम्ही मग चूक ती चूकच आहे काय.
म्हणजे ही करत नाही जा हा झाकून घेत नाही त्या.
काय दाखवाय त्याला.
बर
ह चूक केली बाची केली तर काय चूक झाकून घेऊन काय मार्ग दाखवायचा चूक चुकायची.
का हो? हा मार्ग दाखवायचा त्यातनं काढायचं कसं तरी.
हा हा
अडचणी काय प्रत्येकाला असते ते, त्यातनं पण कुठं तर आपण हे कर.
मग त्यातनं वेळ काढाय थोडा.
हा
म्हणजे परत पोरीला त्रास होऊ नये परत शिकायला.
आणि त्या नाही तेवढं आहे. आता काय नाही तिला
तिला गेल्यावर परत काहीच कळायचं नाही.
एकदम पण लई त्रास दिला आहे ना शाळेला जायला, मग त्यामुळं हळूहळू सवय लावलेली बरी असते त्यात स हां आणि येताना पण कसं झालंय, चहा सुद्धा घेतला नाही.
हं, तासभर रोज घ्यायचा अभ्यास काय पण दे.
तसंच एस टीला साडेसातला एस टी होती, तिथनं तसंच गडबडीत घरनं आलो या.
मी म्हणलं गडबडीने आले असेल म्हणून म्हणलं स्वयंपाक करावं गरम गरम यायच्या टायमाला.
मला कसं आहे माहिती आहे का, पहिल्यांदा चहा पिल्याशिवाय माझा दिवस जात नाही. मामीनं आले आले पहिल्यांदा चहा केला मस्तपैकी, आणि कोरा चहा मला पिऊ वाटत नाही, म्हणून मामीनं खास दुधाचा चहा केला बरं का. पिऊ वाटत नाही असं तसं.
नाही दूध असतं की आमच्या आता.
तर कसं मस्तपैकी बाबा घर आहे मामीचं. ही किचन, देवपूजा केलेली मामीनं.
देवा देवाला दाखव की देवाला. माझी रोजची पूजा असते बरं.
विठ्ठल एवढ्या. होय मामी, वारीला गेलता का नाही? वारी दिवशी गेलता का? आता कसं आहे माहिती आहे का, एवढं पंढरपूर जवळ आहे, पण मी काय अजून विठ्ठलला दर्शन घ्या घेतलं नाही. मामी एका दिवशी मला न्या काय
आम्ही पाडव्या दिवशी पाया दर्शन घेऊन आलो.
पाहायचं. मामी ते शी आहे का व ते विठ्ठलाला विठ्ठलाला काच आवरण
आधार कार्ड वर सोडते ती.
ए, तिला लावून दे.
केले का नाही?
हे बघ.
नुसतं असं मोकळं आहे का?
तिला लावून दे काहीतरी.
हा.
काय ती वर चढते ग्रेडवर, हे गेली गळून.
तर योगा योगा कसं आहे होईल योगा हे हा कसं करा म्हणते योगा.
अण्णाला चिंचोळे.
ताईनं पण बांगड्या घातल्या, दाखव ताईने पण बांगड्या. आयो हा, तर भारी आहे त्या, मस्त आहे त्या. हा थांब थांब, तुझी तुला जा तिथं बस जा. तर काय मग मामी, बाकी दुसरं काय निवांतच आहे का तुम्ही? जाऊया एखादी
फवारायचा रानात जायचं आता.
फवारायचं आहे
हा तर नाशिक फवारायचा आहे.
त्यांना शेत मन फुलं आली का ह्याला?
लागली ती फुलं.
फुलं लागायला लागली ती ना. तर छाटणी ती झाली आहे ना शेवग्याची, आता फवारलं म्हणजे फुलं
हा जर फवारल्यावर सावलीला पडतंय लय तण येत नाही.
नाही ना.
बारीक बारीक उगवलं म्हणलं तर फवारावं.
आणि तण पण जमत नसेल फुलांना, काय तर हे होत असेल. तर अण्णा आले तर बघा मला सोडायला. अण्णा हितपर्यंत सोडायला आलं, हिथनं पुढं जायचं आहे, हिनी यायला लागले तर या. होय मामी,
जावा जावा जेवण खाऊन जावा.
तर जेवण खाऊन जावा. मामीचं करतोय, मामी करते, आम्ही तर काय जेवल्याशिवाय जात नाही. आणि कसं आहे माहिती आहे का मामी, मला विठ्ठलात दर्शन घ्यायचं आहे. काय तुमच्याशिवाय होत नाही.
मग पायाचं दर्शन मिळतं की आम्हाला आधार कार्ड फ्री आहे ग.
बर
पहाट जायचंच पाच वाजता.
जाऊ मग आपण कधी
पाय दर्शन मिळतंय. पाडव्या दिवशी आम्ही गेलो होते.
पाडव्या दिवशी. आणि कधी पहाटे गेलता काय? पहाट
साडेपा सव्वा पाचला घरनं गेलो होतो. सातला तर बाहेर आलो दर्शन घेऊन.
आला का? तर मग भारी घ्यावं मग पायाचं दर्शन.
म्हणजे पंढरपूरचे एरिया गावापासून गाव आहे ते जवळजवळची, त्यांना आधार कार्ड सोडते.
हां सोडते ती काय? आणि असं पायाचं दर्शन म्हणल्यावर असं स्पर्श करू देते ती का?
पाया डोकं ठेवायचं, हात ठेवून डोकं ठेवायचं.
कुठं?
बर, पंढरपूरला
पांडुरंगाला पाडव्याला गेलतो की आम्ही, आमची बहीण.
पांढरा होय.
पांडुरंगाला व.
दरवर्षी आम्ही पाडव्या दिवशी जातो.
ठीक आहे.
तर मला पण एक दिवशी
आधी मध्ये जायचं म्हणजे गर्दी नसते.
चालू आहे काय व्हिडिओ?
जाऊ की, जायला काय एखाद दिवशी जाऊन येऊ.
पाय.